उगाच आपलं रोज धमक्या, दादागिर्या, येतो, बघतो, करतो. अरे कोणाला कोणाला पाटाच्या बायकोला काठीची भीती काय?
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या सिंधुदुर्ग दौऱ्यात ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावर सडकून टीका केली होती. त्यानंतर चिडलेले माजी खासदार निलेश राणेंनी भास्कर जाधवांना हिशोब चुकता करणार असा इशारा दिला होता. त्यानुसार राणेंची आज गुहागर या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. दरम्यान सभास्थळी जाणाऱ्या निलेश राणेंच्या गाड्यांचा ताफा भास्कर जाधव यांच्या कार्यालयासमोर आला असता भास्कर जाधव समर्थक आणि निलेश राणे समर्थक आमने सामने आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी कार्यकर्त्यांनी दिली. त्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता निर्माण होण्याचं चित्र दिसून येत आहे. माजी खासदार निलेश राणे आणि भास्कर जाधव यांचे समर्थक चिपळूणमध्ये आमनेसामने आल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी भास्कर जाधव यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी ते म्हणाले की गुंडगिरी आपला व्यवसाय नाही, आपण कोणाचा अपमान वगैरे करत नाही. उगाचच रोज धमक्या, दादागिरी, येतो आणि बघतो हे कोणाला, पाटलाच्या बायकोला काठीची भीती काय? यावेळी भास्कर जाधव यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
त्यांना माहित आहे ते घोषाकर नाहीये. नवीन पिढीला जरा चांगलं ट्रेनिंग तुम्हाला द्यायला संधी मला वाटतं हुकली आहे का हुक अजून आहे. आणि म्हणून आपल्याला कळून चुकलं, आपली काय गुंडगिरी हा आपला काही व्यवसाय नाही, आपण काही कोणाचा मान अपमान असं काही अपमान वगैरे करत नाही. पण उगाच आपलं रोज धमक्या, दादागिर्या, येतो, बघतो, करतो. अरे कोणाला कोणाला पाटाच्या बायकोला काठीची भीती काय? आणि म्हणून जाऊ दे, आता जास्त नको, एवढंच बस झालं ना. आणखी हवंय, ठीक आहे. सर्वांनी पाणी बिणी घ्या आणि तिकडे फुस करून टाका. चला या महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.